ही मॅच ऑफ ड्राईव्ह केला फटका मिड ऑफ कडे आणि बघा इथे एक जबरदस्त दोन धावा कंप्लीट. मागच्या वर्षी देखील सव्वीस जानेवारीला प्रकाश खाडेकर यांची स्पर्धा होती डे मध्ये आणि फॉर्टी प्लसचा तो क्रिकेट आणि खूप मोठं आयोजन होतं. ही टीम जर पाहिली ना वलप फॉर्टी प्लस जे आता तुम्ही अमन ब्रिगेडच्या नावाने, खाडेकर इलेव्हनच्या नावाने अनेक मैदानावरती खेळली आहे. हे जे पिवळा टी शर्ट तुम्ही पाहताय, अनेक मैदानावरती त्यांनी चषक जिंकलाय. हे वलभचे क्रिकेटर एकोणीसशे पंच्याऐंशी ऐंशीच्या कालामध्ये ते क्रिकेट खेळायचे आणि त्यांना पाहण्यासाठी आज या स्पर्धेचे आधारस्तंभ आणि खास करून त्यांचा आम्ही उल्लेख करतोय की या स्पर्धेची मुख्य ओळख, मुख्य आयोजक ज्याने हा पाया रचला आणि ही इमारत भक्कम केली ते नावडे विभाग शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजाराम पाटील साहेब साहेबांचे इथे आगमन झालंय. काकांना विनंती करतो की आपण अंतिम रात्रीमध्ये या सामन्याचा आनंद घ्यावा. गोलंदाज तयार. हो, जबरदस्त फटका. जगदीश एक नामांकित फलंदाज आहे. एकेकाली त्याने अनेक मैदानं गाजवली. तो हा बॅटर आता हा फटका मारतोय. तिथे दोन धावा इथे घेऊन जातील. विघ्नेश पाटील यांचं इथे आगमन झालंय. शेवटची रात्र आहे मित्रांनो आणि का खूप चांगली मेहनत आहे. आमचे विनय असतील, विघ्नेश मित्रांनो एवन जोडी आहे. यानंतर या दोघांना या स्पर्धेचा कारभार सांभाळायचा आहे. आत्तापासून त्यांनी तो अनुभव घेतलाय. बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक खाली, चेंडू खाली येतोय आणि फलंदाज बाद. जगदीशचा खेळ इथे समाप्त झालाय. महागुरु एम डी गडगे सर बघा आज त्यांची खूप कसरत आहे, कारण महागुरु आज पाच रॉयल एंट्री आम्हाला पाहायला मिळतील. त्यांचा रेकॉर्ड आहे तीन हजार पाहुण्यांचं त्यांनी स्वागत केलं होतं घोट चषकामध्ये, त्यामुळे पाच रॉयल एंट्री त्यांच्यासाठी काहीच नाही आहे मित्रांनो. आज मच्छिंद्र पाटील सर तुम्ही ऐकाल कॉमेंट्री बॉक्समध्ये, rockstar Praveen Gaikar nonstop commentator आज आम्ही फायनलला ठेवलेत. आणि डीजे सुरत त्यांच्यासोबत म्हणजे काय धड मी म्हणे तडका, तीन का तडका, तीन का तडका तुम्ही पाहाल. पुन्हा हवेमध्ये बॉल लॉंग ऑफ कडे बॉल जातोय. आणि बघा हे जे दोन संघ आहेत ना, भोलनाथ पाटील यांचं एवढं प्रेम आहे दोघांवरती की त्यांची एक शो मॅच ठेवली भोलनाथ पाटीलनी की तुम्ही पण खेळा, रेग्युलर खेळाडू खेळले, वलभचे दोन संघ खेळले, मग फॉर्टी प्लस का नको, फॉर्टी प्लस पण खेळला पाहिजे. आणि भोलनाथ पाटीलनी त्यांचंही स्वप्न पूर्ण केलं की फॉर्टी प्लस तुम्ही देखील हा क्रिकेट खेळा. त्यांना देखील आनंद इथे व्यक्त करण्यासाठी भोलनाथ पाटील पुढे आलेत आणि स्वतः आज ते पंचांच्या भूमिकेमध्ये आहेत.
पालेश्वरी आणि डोंगराचा पाडा संघ दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपण उपस्थित राहायचं आहे. सुपर बाराला या मॅच नंतर सुरुवात केली जाईल. स्क्रीनवरती तुम्ही पाहताय श्री बोलनाथ पाटील उपसरपंच, सौभाग्यवती जयमाला पाटील माजी सरपंच आणि एका बाजूला तुम्ही पाहताय सौभाग्यवती प्रियंका पाटील ज्या सध्या विद्यमान सरपंच आहेत आणि श्री राजेश पाटील हे माजी सरपंच वलप ग्रामपंचायत. हे चार आयोजकांना आपण स्क्रीनवरती पाहतोय. सहावं पर्व आहे. राजाराम पाटील साहेबांना आठवण असेल की दोन हजार सतराला आपण या स्पर्धेला सुरुवात केली होती. दोन हजार सतरामध्ये ही पहिली नाईट झाली होती आणि बघा सहा वर्ष झालेत, कारण कोरोना कालामध्ये स्पर्धा थांबली गेली सगळीकडे आणि त्यानंतर हे सातत्य टिकत राहिलं स्पर्धेचं, त्यामुळे स्पर्धा सातत्याने चालू राहिली आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये स्पर्धा आपण पाहतोय. सध्या स्कोअरचा विचार करूया. एकूण धावा अकरा. विश्वनाथ म्हात्रेने झेल पकडला तर प्रल्हाद भोईरकडून पाचशे रुपये, परंतु चेंडू हा तिकडे गेला पाहिजे. गुरुनाथ फडकेला तुम्ही पाहताय. त्यानंतर अनिल टेंबे हे देखील या टीममध्ये आहेत. शैलेश KHADEKAR आहेत, प्रकाश KHADEKAR यांना पाहतोय, सुजित पाटील आहेत. त्यानंतर पाहिलं आपण संतोष दादांना पाहतो. अनेक दिग्गज खेळाडू, पांडुरंग असतील आमचे. हो, काय विकेट किपिंग आहे बघा. गुरुनाथ फडके जो विकेट किपर आहे ना, तो रॉयल कलंबोलीमध्ये एकेकाली खेळला होता. जन्मभूमी त्यांची जरी कलंबोली असली तरी कर्मभूमी ती वलपमध्ये आहे. आणि रिक्षा चालक मालक संघटनेचे ना महागुरु ते अध्यक्ष आहेत सध्या. बघा बारा धावा धावफलकावरती. गोलंदाजीसाठी आलाय माजी ग्रामपंचायत सदस्य वलप गणेश टेंबे. गणेश टेंबे म्हटलं तर एक कालचे समालोचक, ज्यांच्याकडे बघून महागुरु आम्ही समालोचनाचं शिक्षण घेतलं, ते आमचे गणेश टेंबे. प्रचंड अनुभव आहे आणि क्रिकेटची आवड त्यांना प्रचंड आहे. आता सध्या ते पंचांची भूमिका करताना अनेक स्पर्धेमध्ये आम्ही त्यांना पाहतोय, त्यांचं देखील आपण इथे स्वागत करूया. तर इथे शुभागमन होत आहे वलप ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य आणि या स्पर्धेचे आयोजक सन्माननीय संदीपजी जोशी यांचं आगमन झालंय, त्यांचं मनपूर्वक स्वागत. सात रात्र त्यांची अतोनात मेहनत आहे या स्पर्धेला, कारण या होणार त्यांचा मुलगा वलपच्या टीममध्ये खेळतोय श्री गणेशमध्ये. एक धाव घेण्याचा प्रयत्न असेल आणि इथे बघा एकच धाव मिळेल. गणेश टेंबे एक फिरकीचा गोलंदाज आहे, तो लेग ब्रेक करतो, कधी कधी ऑफ ब्रेक करतो आणि हे सर्व क्रिकेटर आज बोलनाशेठ पाटीलच्या प्रेमाखातीर आलेत.
चला, दोन षटकाचा खेळ इथे समाप्त झाला. धावफलकावरती चौदा धावा झाल्यात सातच्या रन रेटने. एक लास्टची ओव्हर बाकी, तिसरा शतक. लाईव्ह टेलिकास्ट मॅच चालू आहे सध्या. येस, स्पीडअप करा. लाईव्ह टेलिकास्ट तुम्ही आता तुम्ही लोक तुम्हाला पाहतायत, घरोघरी वलभचे प्रेक्षक तुम्हाला पाहतायत, तुमची तुमची मुलं, तुमच्या धर्मपत्नी, आई वडील आता सामना बघत आहेत की एकेकालचे आमचे क्रिकेटर पुन्हा एकदा स्क्रीनवरती आलेत. हो, गोलंदाजीसाठी आता मैदानाकडे तिसरा गोलंदाज येतोय, प्रमोद प्रमोद पाटील आलाय बॉलिंगसाठी. क्या बात आहे, एक नामांकित गोलंदाज. आणि मी उल्लेख केला बघा, एकोणीसशे पंच्याऐंशी ऐंशीमध्ये नव्वदमध्ये जे गो खेळ करायचे क्रिकेटचा, आम्ही त्यांना कधी पाहिलं नाही, परंतु आज आम्हाला पाहण्याची संधी मिळाली. प्रमोदची गोलंदाजी असेल, त्यानंतर सुजित पाटीलची फलंदाजी, हे हे खेळाडू आम्ही कधीच खेळताना पाहिले नाही. हे नेहमी पाहुणे म्हणून येत असतात. क्या बात आहे. सुजित पाटील बघा, यावेळी मिड विकेटला बॉल मारलाय आणि फक्त एकच धाव या बॉलवरती मिळेल. गोटीराम पाटील आणि सुजितची आता ही पार्टनरशिप पाहत असताना धाव फलकावरती पंधरा धावा झाल्यात. तीन शतकांची मॅच आहे आणि भोलानाथ पाटील यांच्यावरती असलेलं प्रेम त्यांचं पाहायला मिळतं. सातत्याने हा संघ जिथेही खेळतो तिथे भोलनाथ पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील, प्रकाश खाडेकर, राजू पाटील आणि आमचे ग्रामस्थ मंडळाला सपोर्ट करतायत. परंतु काय फटका मारला यावेळी गोटीराम पाटील म्हणजे लेजंड प्लेअर आहे मित्रांनो, तो देखील चांगला गोलंदाज आहे आणि यावेळी दिशा चांगली ठरली. चेंडू सीमा पार चौकार. एकोणावीस धावा झाल्यात आणि शेवटचे काही चेंडू दोन बाकी आहेत. तिसरं शतक दोन चेंडू नंतर ही इनिंग समाप्त होणार. चला, नाणेफेकीसाठी जो पहिला सुपर बाराचा संघ आहे त्या दोघांना मी आमंत्रित करतो. संघाचं नाव आहे आई गावदेवी स्वर्गीय कुशाल इलेव्हन ढोंगऱ्याचा पाडा आणि पालेश्वरी पालेबुद्रुक या दोन संघाच्या संघनायकाला टॉस बॉक्समध्ये रिपोर्टिंग करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. हा पहिला पुकार असेल. फॉर्टी प्लस म्हटला तर मला वाटतं की परवा नेरे गावामध्ये पनवेल फॉर्टी प्लस या स्पर्धेचा अंतिम दिवस असेल नेरेमध्ये आणि खूप चांगल्या स्पर्धा तिथे देखील आहेत. आणि फॉर्टी प्लस म्हटलं तर प्रचंड जेवणाची व्यवस्था या संघांना असते. कुठेही खेळायला गेले जेवण यांना असतोच तिथे आयोजकांकडून. क्या बात आहे. हवेमध्ये बॉल क्षेत्ररक्षक जज करतो, चेंडू खाली येतो मिड विकेटला, झेल पकडलाय, दोन झेल पकडलेत आमचे, तीन झेल. महाराष्ट्र वीज विद्युत वितरण महामंडळाचा तो कार्यकर्ता आहे आणि काय झेल पकडतो संतोष, तीन झेल त्याने पकडले. तीन ओव्हरमध्ये धाव फलकावरती वीस धावा, तीन गडी बाद.
तर इथे शुभागमन झाले आज फायनलसाठी आमचे खास समालोचक मित्र रॉकस्टार प्रवीण गायकर वाकडी यांचे ते आगमन झाले. थोड्याच वेळामध्ये मॅक्स सर मच्छिंद्र पाटील सरांचं आगमन होणार आहे फायनलसाठी. आज मुलुक मैदानी तोफ आम्ही ठेवलेत, नॉन स्टॉप ऑन फायर ते समालोचन करतायत, एक सेकंदही ते थांबत नाहीये. त्यामुळे आज प्रेक्षकांना एक धमाकेदार समालोचन ऐकायला मिळेल कंटिन्यू. त्याच्यामध्ये सुरत डीजे
तर मान्यवरांचं इथे आगमन होत आहे. श्री गणेश क्रिकेट संघ वलप आयोजित सरपंच चषक आणि उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचं निमंत्रण स्वीकारून आज फायनलच्या खऱ्या अर्थाने अंतिम दिवसा दिवसाच्या सांगता सोहळ्याकरता मान्यवरांचं इथे आगमन झालेलं आहे. सन्माननीय प्रकाश बिश्नोई आणि रमेश सांगवी साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपलं आम्ही या स्पर्धेचे आमचे दमदार शिलेदार भोलेनाथ शेठ पाटील, विद्यमान उपसरपंच राजूदादा पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आपलं स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. आणि त्यांच्या वतीने या स्पर्धेसाठी एक लाख रुपयाचं आर्थिक सहकार्य करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल राजाराम शेठ पाटील साहेबांच्या वतीने आपलं आम्ही मनपूर्वक इथे स्वागत आणि आभारी व्यक्त करत आहोत.
सुपर बारासाठी महागुरु जे दोन संघ आहेत त्यांना तुम्ही टॉससाठी आमंत्रित करायचं आहे. सुपर बाराचे संघ महागुरु टॉस पुढील सामना.
तर पहिली लढत असेल पालेश्वरी पालेबुद्रुक विपक्ष गावदेवी ढोंगड्याचा पाडा. या दोन्ही क्रिकेट संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी संपर्क साधायचा आहे.
एकवीस धावेची गरज येणाऱ्या अठरा चेंडूमध्ये आवश्यकता. निखिल म्हात्रे यांचं देखील इथे आगमन झालंय. आमचे कमिटी मेंबर्स चेंडू पाहिजे.
चला, पहिली लढत असेल बघा सुपर ट्वेल्थ अर्थात बाराव्या फेरीची पहिली लढत असेल ती पालेश्वरी पालेबुद्रुक विपक्ष कुशाल इलेव्हन गावदेवी ढोंगड्याचा पाडा या दोन्ही संघाच्या दरम्यान नाणेफेकी ते केली जाणार आहे. आजचे आमचे प्रमुख पाहुणे today's honourable chief guest Mister Prakash Bishnoi and Ramesh Sanghvi has arrived and come to see the match and enjoy the cricket game. Welcome, well done, आपका स्वागत है इस प्रतियोगिता के माध्यम से. आज के हमारे अतिथि मेहमान प्रकाश जी बिश्नोई और रमेश जी सांगवी साहब का इस मंच के ऊपर आगमन हो चुका है. इस स्पर्धा इस प्रतियोगिता के ऑर्गेनाइजर भोलानाथ शेठ पाटिल, राजू दादा पाटिल, हमारे विघ्नेश, सम्मानीय राजाराम शेठ पाटिल, इन सभी हमारे ऑर्गेनाइजर कमेटी की ओर से आपका एक बार फिर से हम शान और शौकत के साथ यहाँ पर स्वागत करते हैं.
पालेश्वरी क्रिकेट संघाचे संघनायक इथे उपस्थित आहेत. गावदेवी डोंगराचा पाडा संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी संपर्क साधावा. डोंगराचा पाडा क्रिकेट संघ या बघा विनय गावण मैदानामध्ये एका बाजूला मी शवन शवन आलेले तिथे.
पालेश्वरीचे बाहुबली प्रदीप उलवेकर इथे आलेत. प्रदीप उलवेकर म्हटलं ना तर फिटनेस मंत्र महागुरु. फिटनेस मंत्र कसा जपायचा हे प्रदीप उलवेकरला माहिती आहे. त्यांच्या संघात काही खेळाडू कमी असून देखील तो संघ किती चांगला खेळला, कारण त्यांचे काही प्लेयर अयोध्यामध्ये गेलेत श्रीराम जन्मभूमी राम मंदिरमध्ये, आणि वाडा ग्रुप देवीचा पाडा हा जगन्नाथपुरीमध्ये रवाना झालाय, तो देखील त्याच्यासोबत आहे. एकवीस धावेची गरज तीन षटकामध्ये आणि सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा मागे तुम्ही प्लेयर पाहताय संतोष. संतोष पहिला खेळाडू जो लगातार फिल्डिंग करतो सहा ओव्हरमध्ये. बघा एक मोठा पुरस्कार, जो संघ यामध्ये विजेता ठरेल त्या संघाला नावडे विभाग शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष आणि या स्पर्धेचे आधारस्तंभ सन्माननीय राजाराम पाटील साहेबांकडून तब्बल दोन हजार रुपये कॅश दिली जाईल आणि प्रत्येक षटकाराला आता फलंदाजांना एक हजार रुपये दिले जाईल. क्या बात है. अनिल टेंबे हजार एक षटकार मारायचे तुम्हाला. आता हे प्राइस बघण्यासारखे आहे. गरज नव्हती, गरज नव्हती आणि मच्छिंद्र पाटील आउट झालेत. अरे यार, ही बॅटिंग बघायची होती आम्हाला मच्छिंद्र पाटीलची. कोटराम पाटील तुम्ही आउट कशाला गेले तिथे? चला हरकत नाही, एकवीस धावेची गरज. चेतन टेंबे हे देखील आलेत हे कमिटीमध्ये, त्यांचा देखील समावेश आहे या स्पर्धेमध्ये. शैलेश KHADEKAR मैदानाच्या आतमध्ये एकवीस धावांचं टार्गेट. दोन मातब्बर संघामध्ये लढत सुरू आहे. सध्या फॉर्टी प्लसचा क्रिकेट वलपमध्ये धुमाकूल घालतोय. हे वलपचे जे खेळाडू आहेत ना आमचे, प्रकाश खाडेकरने यांना बांधून ठेवलं आणि एकत्र आणलं. प्रकाश KHADEKAR असतील, अनिल टेंबे, आमचे सर्व जे पदाधिकारी आहेत फॉर्टी प्लसचे, सर्वांना एकत्र आणलं आणि फॉर्टी प्लसचा एक संघ तुम्ही इथे पाहताय.
तर सन्माननीय गोसावी टेंबे यांचं आगमन झालंय, त्यांना विनंती असेल आपण मंचकावरती यावं. लेजंड प्लेअर आता मैदानामध्ये उतरलाय तो म्हणजे शैलेश खाडेकर. स्क्रीनवरती तुम्ही पाहुण्यांसोबत आमच्या आयोजकांना पाहताय. शेवटची रात्र आहे मित्रांनो आणि आज जे मेहनत केली होती आयोजकांनी त्या मेहनतीचा फल त्यांना मिळेल. याच साठी केला होता अट्टहास की शेवट गोड व्हावा आणि या स्पर्धेचा शेवट गोड होताना तुम्हाला पाहायला मिळेल. डोंगरचा पाडा संघाचा संघाने एक तात्काळ रिपोर्टिंग करायचं आहे. तुम्हाला पुन्हा एकदा कॉल दिला जातो. शेवट पाठवा कॅप्टन, सात वाजून पंधरा मिनिटं. हो, रिव्हर्सचा फटका आणि तो देखील पाहण्यासारखा नेत्र दीपक चेंडू सीमा पार. शैलेश खाडेकरच्या बॅटमधून चौकार. या चौकाराने धावसंख्येला आकार येतो एकूण धावा आठ. आता जिंकण्यासाठी करायच्या आहेत तेरा धावा चौदा चेंडूमध्ये. डीजे सूरज, डीजे मास्टर, चला या डीजे गाणं प्ले करायचं तुम्हाला. फॉर्टी प्लस म्हटलं ना ते एन्जॉय करतात, ते त्यांना डान्स करायचा असतो. डीजे मास्टर चला या तुम्ही. आणि फॉर्टी प्लस हा एन्जॉयमेंटचा संघ असतो, त्यांना हारणं जिंकणं याचं एवढं महत्त्व नाही आहे, परंतु ते फक्त एन्जॉय करतात. एक प्रश्न होता की रिटायरमेंट नंतर खेळाडूंनी काय करायचं, परंतु त्या रिटायरमेंट नंतर आता उत्तर आलं की ते खेळाडू रिटायर झाले नाही आहेत, ते पुन्हा एकदा उतरलेत मैदानामध्ये. फॉर्टी प्लस एक धाव आरोग्यासाठी, आरोग्यासाठी एक धाव का म्हटली जाते, कारण तो फिटनेस जपण्यासाठी हा खेळ खेळला जातो. हा दमदार फटका षटकारासाठी एक हजार आणि ते पटकावणारा खेळाडू आहे शैलेश खाडेकर. धाव फलकावरती सोळा, पाच धावेची गरज आहे मॅच जिंकण्यासाठी. बारा चेंडू मध्ये पाच. विश्वनाथ म्हात्रे भरपूर खुश आहेत बघा, रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष त्यांच्यात गुरु फडके. सूरज डीजे या थोडंसं गाणं प्ले करा, धमाल करायची. फॉर्टी प्लस, फॉर्टी प्लस हा एन्जॉयमेंटचा खेळ असतो आणि त्यांना नाचायला आवडतं, धमाल करायला आवडते. हे फॉर्टी प्लस तुम्ही पाहिलं नेहमीच. पाच धावेची गरज आहे, अपील केली आहे परंतु ते अनिल टेंबे बचावले गेले. एकच धाव या बॉलवरती, एक चौकार पाहिजे, परंतु संघाने एक टॉससाठी अजून येत नाहीये. थोडा स्पीडअप करायचा डोंगराचा पाडा.
कारण की आज सुपर बारा आहे, त्यामुळे जर तुम्हाला कदाचित जर आयोजकांनी सूचना दिली, कडक कारवाई केली तर तुम्हाला पुढे महागात पडू शकते. तुम्ही वाईल्ड कार्डमधून आलात, हरकत नाहीये. तुमचा गावचा संघ एक झालाय. प्रदीप पाटील आलेत, या संघाने आले, thank you. कोणाला आमचे आलेत आयोजक? क्या बात आहे, एक मोठी स्पर्धा आपल्या भेटीसाठी येणार आहे, त्याची देखील आम्हाला आतुरता असेल. परंतु इथे मॅच फिनिश. ऐकूया सुमधुर संगीत, एन्जॉयमेंट आणि सामना जिंकलाय तर विश्वनाथ म्हात्रे यांच्या टीमने. अभिनंदन.
लाखात एक हाय समाज, लाखात एक हाय समाज सेवक वलप गावाचा. आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा.
हॅलो.
आर नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा.
तर विश्व विश्वनाथ म्हात्रे यांचा संघ जिंकलेला आहे, विजेता ठरलेला आहे. संघासाठी नावडे जिल्हा.